बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. पुणे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी पक्षाला रामराम ठोकत आज अधिकृतपणे काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. हर्षवर्धन सपकाळ आणि विजय वडेट्टीवार यांच्या उपस्थितीत टिळक भवन येथे झालेल्या या पक्षप्रवेशामुळे पुण्यातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठी राजकीय उलथापालथ घडल्याचं स्पष्ट झालं आहे. पुणे महानगरपालिका निवडणूक एकत्र लढवण्याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटामध्ये सुरू असलेल्या हालचालींमुळे पक्षांतर्गत अस्वस्थता वाढली होती. गुप्त बैठका, नेत्यांच्या गाठीभेटी आणि पडद्यामागची चर्चा सुरू असतानाच या संभाव्य युतीला उघड विरोध करणारे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी पत्रकार परिषद घेऊन आपल्या पदाचा राजीनामा जाहीर केला. त्यांच्या या निर्णयामुळे पुण्यातील राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसला असून राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. राजीनामा जाहीर केल्यानंतर अवघ्या काही तासातच प्रशांत जगताप यांच्या पुढील राजकीय वाटचालीबाबत स्पष्ट चित्र समोर आलं. आज दुपारी पुण्यातील टिळक भवन येथे काँग्रेस पक्षात त्यांचा अधिकृत प्रवेश पार पडला. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि वरिष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झाला. राष्ट्रवादी काँग्रेसमधील धोरणात्मक भूमिकांबाबत नाराजी व्यक्त करणाऱ्या जगताप यांनी अखेर काँग्रेसमध्ये प्रवेश करत राजकीय निर्णयावर शिक्कामोर्तब केलं. त्यांच्या प्रवेशामुळे पुण्यात काँग्रेसची ताकद वाढणार असल्याचं राजकीय जाणकारांकडून बोललं जात आहे.
महाड नगरपरिषद निवडणुकीदरम्यान झालेल्या मारहाण प्रकरणात राज्याचे मंत्री भरत गोगावले यांचे सुपुत्र विकास गोगावले यांना मोठा धक्का बसला आहे. या प्रकरणात विकास गोगावले यांनी दाखल केलेला अटकपूर्व जामीन अर्ज न्यायालयाने फेटाळून लावला आहे. त्यामुळे त्यांच्या अडचणी आणखी वाढल्या आहेत. मतदानाच्या दिवशी घडलेल्या हिंसाचारामुळे आधीच राजकीय वातावरण तापलेलं असताना आता न्यायालयाच्या या निर्णयामुळे संपूर्ण रायगड जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे यापूर्वीही दोन वेगवेगळ्या न्यायालयांनी विकास गोगावले यांना दिलासा देण्यास नकार दिला होता. महाड नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी 2 डिसेंबर 2025 रोजी मतदान सुरू असताना प्रभाग क्रमांक 2 मध्ये तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. याच दरम्यान शिंदे गटाचे पदाधिकारी आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार हाणामारी झाली. या मारामारीत राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांवर हल्ला केल्याचा आरोप विकास गोगावले आणि त्यांच्या समर्थकांवर करण्यात आला आहे.
या घटनेनंतर महाड पोलीस ठाण्यात विकास गोगावले यांच्यासह एकूण 29 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र गुन्हा दाखल होताच सर्व आरोपी भूमिगत झाले आणि आजपर्यंत ते पोलिसांच्या हाती लागले नाहीत. या प्रकरणात विकास गोगावले यांनी अटक टाळण्यासाठी न्यायालयाचा दरवाजा ठोठावला होता. माणगाव न्यायालयात त्यांनी 2 वेळा अटकपूर्व जामीन अर्ज दाखल केला. मात्र दोन्ही वेळेला न्यायालयाने त्यांचा अर्ज फेटाळला. त्यानंतर त्यांनी मुंबई न्यायालयातही धाव घेतली, परंतु तिथेही त्यांना दिलासा मिळाला नाही. सलग तिसऱ्यांदा जामीन नाकारण्यात आल्याने विकास गोगावले यांच्यावर अटकेची टांगती तलवार कायम आहे. गेल्या 24 दिवसांपासून ते फरारी असल्याची माहिती असून पोलिसांकडून त्यांचा कसून शोध सुरू आहे. याच प्रकरणातील राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी नाना जगताप हे देखील अद्याप फरार असल्याचं समोर आलंय.
काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी शुक्रवारी राज्य व केंद्रातील भाजप सरकारवर सडकून टीका केली. निवडणुकीच्या तोंडावर आमच्या उमेदवारांवर गुन्हे दाखल करण्याचा व मारहाण झाल्याचा प्रयत्न झाला. आज तुमची सत्ता आहे म्हणून तुम्हाला मस्ती आली आहे. आज तुमचा दिवस आहे, उद्या आमचा येईल. इथे कुणाच्याही बापाची कायमस्वरूपी सत्ता नाही. सत्तेचा मुकुट कायम बदलत असतो हे सर्वांनी लक्षात घेतले पाहिजे, असे ते म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाला सोडचिठ्ठी देणाऱ्या प्रशांत जगताप यांनी आज काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ व विधिमंडळ पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी बोलताना वडेट्टीवार म्हणाले, प्रशांत जगताप हे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटासोबत काम करत होते, पण दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र येण्याची भूमिका मांडली. त्यावेळी जगताप यांनी आपल्या विचारांशी कोणतीही तडजोड न करता पक्षाचा राजीनामा दिला. मी जातीयवादी पक्षांसोबत जाणार नाही, मी काँग्रेससोबत राहील व कोणत्याही परिस्थितीत मी तडजोड करणार नाही, असे त्यांनी ठामपणे सांगितले. आपल्याला आपल्या विचारांशी बांधील असणारे असे नेते हवेत. प्रशांत जगताप यांना सर्व पक्षांनी संपर्क साधला, पण त्यांनी पुरोगामी विचारसरणीच्या काँग्रेसला पसंती दिली. अशी मंडळी आपल्यासोबत असेल तर 2029 हे वर्ष आपले असेल यात शंका नाही. वडेट्टीवार यांनी यावेळी काँग्रेसचे निवडून आलेले सर्व नगराध्यक्ष व नगरसेवक शक्तिमान असल्याचे नमूद केले. ते म्हणाले, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काँग्रेसचे 41 नगराध्यक्ष व 1006 नगरसेवक निवडून आले. त्यांनी आम्ही कोणतीही मदत न करता काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या व काँग्रेसच्या विचारांवर विश्वास ठेवून ही निवडणूक लढवली. त्यामुळे आजचा हा निकाल निर्विवादपणे उद्याच्या महाराष्ट्रात बदल घडवणारा आहे. त्याची सुरुवात इथून झाली आहे. आम्ही लढणारे लोक आहोत, घाबरणारे नाही. सर्वांनी न घाबरता बिनधास्तपणे काम करा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुम्ही स्वतःच्या ताकदीवर निवडून आलात, त्यामुळे तुम्ही शक्तिमान आहात. तुम्ही कुणालाही घाबरणार नाही अशी मला खात्री आहे.
भाजपवर टीका करणारे अनेक नेते आज भाजपमध्ये दिसत आहेत. त्यामुळे उद्या संजय राऊतही भाजपमध्ये आले तर आश्चर्य वाटणार नाही, असं सूचक विधान मंत्री गिरीश महाजन यांनी केलं आहे. महाराष्ट्राचं राजकारण महापालिका निवडणुकीच्या तोंडावर तापलं असताना त्यांनी हे विधान केल्यामुळे एकच खळबळ माजली आहे. गिरीश महाजन यांच्या नेतृत्वात गुरुवारी नाशिक येथील मनसे आणि ठाकरे गटाचे बडे पदाधिकारी भाजपमध्ये आले. यावेळी भाजपच्या स्थानिक आमदार देवयानी फरांदे आणि त्यांच्या समर्थकांनी या प्रवेशाला कडाडून विरोध केला. विरोधी पक्षांनीही या प्रकरणी भाजपला खडे बोल सुनावले, पण गिरीश महाजन यांनी राजकारणातील वास्तव मांडत या टीकेला फारसं महत्त्व नसल्याचं ठणकावून सांगितलं. ते म्हणाले, जे आमच्यावर टीका करतात ते उद्या आमच्यासोबतही येऊ शकतात. उद्या संजय राऊतही भाजपमध्ये आले तर आश्चर्य वाटायला नको. ते म्हणाले, राजकारणात विरोध आणि टीका ही कायमस्वरूपी नसते. आज भाजपमध्ये असणारे अनेक नेते पूर्वी भाजप विरोधात बोलत होते, पण आज तेच नेते भाजपमध्ये आहेत. आमदार आणि मंत्री अशा विविध पदांवर जबाबदाऱ्या सांभाळत आहेत. यावरून पक्षवाढ हीच खरी राजकीय वस्तुस्थिती आहे हे स्पष्ट होतं. भाजप हा सत्ताधारी पक्ष आहे. भाजपकडे विविध विचारांचे नेते येत आहेत. ही बाब पक्षाची ताकद दर्शवणारी आहे. पक्षाचा विस्तार होत आहे हीच खरी गोष्ट आहे. त्यामुळे या प्रकरणी पक्षावर होणाऱ्या टीकेला फार महत्त्व देण्याची गरज नाही. राजकारणात काहीही होऊ शकतं अशी सध्याची परिस्थिती आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे संजय राऊत यांनी काल नाशिकमध्ये झालेल्या पक्षप्रवेशावरून भाजप आणि गिरीश महाजन यांच्यावर सडकून टीका केली होती. जे आमच्याकडून गेले किंवा मनसेतून गेले ते भटकेच आहेत. गिरीश महाजन स्वतःला बाहुबली समजतात, पण त्यांनाही नगरपालिकेत फटका बसला आहे. त्यांची पत्नी निवडून आली, पण इतर कारणांमुळे त्यांना त्याचा फटका बसला. भाजप सर्वात मोठा पक्ष आहे. गौतम अदानी सुद्धा भाजपचे सदस्य आहेत. इतरांचे आमदार, खासदार, नेते आपल्या पक्षात घेणं हे श्रीमंत भिकाऱ्याचं लक्षण आहे, असं राऊत म्हणाले.
राज्यातील राजकारणात ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चांमुळे आधीच वातावरण तापले असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या युतीवर अत्यंत कठोर आणि आक्रमक शब्दात टीका केली आहे. ठाकरे बंधूंना लक्ष्य करत सध्याचे त्यांचे राजकारण मतांसाठी लांगुल चालनावर आधारित असल्याचा आरोप त्यांनी केला. फडणवीस म्हणाले की काही विशिष्ट घटकांची मर्जी राखण्यासाठी आणि मतांचे राजकारण साधण्यासाठी जे प्रयत्न सुरू आहेत त्यातून संबंधित नेत्यांचा विचार, दिशा आणि चारित्र्य स्पष्टपणे जनतेसमोर येत असल्याचे फडणवीस यांनी म्हटले आहे. देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाचा उल्लेख करत त्यांच्या सुपुत्राकडून घेतल्या जात असलेल्या निर्णयांवर गंभीर प्रश्न उपस्थित केले. छत्रपती संभाजीनगरमध्ये रशीद खान मामू यांचा पक्षात प्रवेश देण्यात आल्याचा संदर्भ देत फडणवीस यांनी हा निर्णय केवळ मतांचे लांगुल चालन करण्यासाठी असल्याचा आरोप केला. अशा प्रकारे व्यक्तिविशेषांना पक्षात सामावून घेणे म्हणजे विचारधारेचा त्याग असून यातून संबंधित नेतृत्वाची वैचारिक घसरण स्पष्टपणे दिसून येत असल्याचे त्यांनी नमूद केले. फडणवीस यांनी आणखी आक्रमक शब्दात सांगितले की विशिष्ट लोकांचे जोडे चाटायचे आणि त्यातून मते मिळवायची हा प्रकार महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला साजेसा नाही. सत्तेसाठी कोणत्याही थराला जाण्याची तयारी दाखवली जात असल्याचे त्यांनी म्हटले. मात्र अशा राजकारणाला जनता भुलणार नाही असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. देशावर प्रेम करणारे, राष्ट्रनिष्ठ आणि विचारांशी प्रामाणिक असलेले नागरिक हे सर्व बारकाईने पाहत असल्याचे सांगत या प्रकरणाच्या राजकारणाची किंमत संबंधितांना मोजावी लागेल असा इशाराही त्यांनी दिला.
पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आगामी निवडणुका जवळ येत असतानाच राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांमध्ये हालचालींना वेग आलाय. शरद पवार गट आणि अजित पवार गटातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची एक महत्त्वाची पण गुप्त स्वरूपाची बैठक नुकतीच पार पडल्याची माहिती समोर येते. या बैठकीत दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकत्र येण्याच्या शक्यतेवर प्राथमिक पातळीवर सकारात्मक चर्चा झाल्याचं समजत आहे. विशेष म्हणजे या बैठकीची माहिती बाहेर येताच पिंपरी चिंचवडच्या राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून येत्या महापालिका निवडणुकीत राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलण्याची शक्यता वर्तवली जाते. या बैठकीबाबत माहिती देताना राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांनी महत्त्वाचा खुलासा केला. अजित पवार यांच्या सूचनेनुसारच ही बैठक आयोजित करण्यात आल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. या बैठकीत प्रामुख्याने जागा वाटपाचा गुंतागुंतीचा प्रश्न कसा सोडवता येईल यावर सविस्तर चर्चा झाल्याचं त्यांनी सांगितलं. निवडणुकीत दोन्ही गटांचे उमेदवार ज्या जागांवर विजय मिळवू शकतील अशाच जागांवर योग्य उमेदवार देण्याबाबत सकारात्मक वातावरण असल्याचंही त्यांनी नमूद केलं. हा तिढा लवकरच सुटेल असा विश्वास गव्हाणे यांनी व्यक्त केला. या महत्त्वाच्या बैठकीला शरद पवार गटाकडून खासदार अमोल कोल्हे, आमदार रोहित पवार आणि पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष तुषार कामठे उपस्थित होते. तर अजित पवार गटाकडून स्वतः अजित गव्हाणे यांनी सहभाग घेतला होता. दोन्ही बाजूंनी अनुभवी आणि प्रभावी नेते उपस्थित असल्यामुळे ही बैठक केवळ औपचारिक नव्हे तर आगामी रणनीतीच्या दृष्टीने अत्यंत निर्णायक असल्याचं मानलं जात आहे. बैठकीदरम्यान स्थानिक राजकीय परिस्थिती, मतदारांचा कल तसेच मागील निवडणुकांचा अनुभव लक्षात घेऊन चर्चा करण्यात आली. या सगळ्या घडामोडी पाहता पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा सत्तेसाठी एकत्र येण्याच्या दिशेने पावलं टाकत असल्याचं चित्र स्पष्ट होत आहे.
भाजपचे ज्येष्ठ नेते तथा राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी भाजप शिवसेना युती होणार हे अंतिम असल्याचे म्हटले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एकत्र बसून युतीच्या मुद्द्यावर चर्चा केली आहे. त्यांनी युतीचे स्पष्ट संकेत दिलेत. या प्रकरणी फार काही राहिले नाही. युतीचा तिढा जवळपास सुटला आहे असे ते म्हणालेत. मुंबई महानगरपालिकेसह राज्यातील 29 महापालिकांसाठी येत्या 15 जानेवारी रोजी मतदान होणार आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मतमोजणी होऊन निकाल घोषित होणार आहे. त्यासाठी 23 डिसेंबरपासून उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. पण अद्याप सत्ताधारी महायुतीमधील जागा वाटपाचा तिढा सुटला नाही. पत्रकारांनी याविषयी मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना विचारले असता त्यांनी हा प्रश्न जवळपास सुटल्याचे स्पष्ट केले. बावनकुळे म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे एकत्र बसून युतीच्या मुद्द्यावर चर्चा केली आहे. त्यांनी युतीचे स्पष्ट संकेत दिलेत.
त्यावर कामही सुरू झाले आहे. त्यामुळे या प्रकरणी फार काही राहिले आहे असे मला वाटत नाही. तिढा जवळपास सुटला आहे. आमच्या जागांवर आम्ही आमचे उमेदवारही फायनल करत आहोत. ज्या ठिकाणी वाद असतील ते चर्चेने सोडवले जातील, पण 90 ते 95 टक्क्यांवर काहीही प्रॉब्लेम नाही. बावनकुळे यांनी यावेळी दोन्ही राष्ट्रवादींच्या युतीवरही भाष्य केले. ते म्हणाले, त्यांच्या पक्षात कुणाला घ्यायचे, कुणाला सोबत घ्यायचे हे ठरवायचा अधिकार त्यांना आहे. त्यांच्या अंतर्गत बाबींवर मी बोलणे योग्य नाही. त्यांनी निर्णय करायचेत. अजित पवारांचा पक्ष काही ठिकाणी भाजपसोबत येत आहे. अकोल्यात असे घडत आहे. आमची चंद्रपूरसाठीही चर्चा सुरू आहे. अनेक ठिकाणी राष्ट्रवादी आमच्यासोबत आहे.
भाजपने शुक्रवारी पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला. उद्धव ठाकरे यांच्यामुळेच महाराष्ट्राच्या राजकारणातील मूल्यांची घसरण होऊन नैतिकता थेट रसातळाला गेली असं भाजपनं म्हटलं आहे. भाजपच्या या टीकेमुळे राज्यातील राजकारण अधिकच तापलं आहे. राज्यात येत्या 15 जानेवारीला महापालिका निवडणुकांचा फड रंगणार आहे. त्यातच मुंबई महापालिकेसाठी ठाकरे गट आणि मनसेने युतीची घोषणा केली आहे. या युतीमुळे मुंबईतील महायुतीचे राजकीय समीकरण बिघडल्याचा दावा केला जातोय. या पार्श्वभूमीवर भाजपने उद्धव ठाकरे यांच्यावरील टीकेची धार अधिकच धारदार केली आहे. भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये याविषयी आपल्या एका पोस्टमध्ये म्हणाले, नाशिकमध्ये ठाकरे बंधू एकत्र आल्यावर ढोल पिटणारे कार्यकर्ते अवघ्या दुसऱ्याच दिवशी भाजपात सामील होतात, तेव्हा त्यावर संजय राऊत दुःख व्यक्त करत नैतिकतेचा प्रश्न विचारतात. हा सरत्या वर्षातील सर्वात मोठा राजकीय विनोद म्हणावा लागेल. राजकारणात कार्यकर्त्यांसमोर नैतिकतेचा आदर्श नेत्यांनीच ठेवायचा असतो, पण तो आदर्श केव्हाच उद्ध्वस्त झाला. 28 नोव्हेंबर 2019 रोजी मुख्यमंत्री पदाच्या मोहापोटी उद्धव ठाकरे यांनी कोणताही वैचारिक विधिनिषेध न पाळता क्षणार्धात भूमिका बदलत काँग्रेससोबत आघाडी केली. त्या दिवशी केवळ सत्ता समीकरणं बदलली नाहीत, तर महाराष्ट्राच्या राजकारणातील मूल्यांची घसरण सुरू झाली आणि नैतिकता थेट रसातळाला गेली. ज्या नेतृत्वाने स्वतः विचार, भूमिका आणि शब्द यांची किंमत शून्यावर आणली, त्याच कार्यकर्त्यांना नैतिकतेचे धडे देत आहेत. हा दुटप्पीपणाचा कळस आहे. नेतेच जर संधीसाधूपणाचं प्रतीक बनले असतील तर कार्यकर्त्यांकडून निष्ठेची अपेक्षा तरी कोणत्या तोंडाने करणार? आज जे घडत आहे ते अचानक नाही, ते 2019 मध्ये पेरलेल्या संधीसाधू राजकारणाचंच पीक आहे. नैतिकतेवर प्रश्न विचारण्याचा अधिकार ज्यांनी आधी गमावला आहे त्यांनी उपदेश करण्यापेक्षा आत्मपरीक्षण करणं अधिक योग्य ठरेल, असं उपाध्ये यांनी म्हटलं आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.